सर्व प्रदेश सहकाऱ्यांना सूचना आहे, सर्वांनी अध्यक्ष साहेबांच्या सहकार्य करा कृपया. साहेब स्वतः यावेळेस आपल्याला सगळ्यांना प्रदेश सहकार्यांना विनंती आहे. भोसले साहेब, साहेब हो पाटील साहेब, पाटील साहेब प्रदेश पदाधिकारी मधल्या लाईनीत आहे, इथे या ब्लॉकवर आहे.
वारलं वारलं.
ते बुकेवाले साहेब लाईनीत या. हो बुकेवाले काका लाईनीत लाईनीत उभे राहा.
व्हिडिओ रेकॉर्ड केलेले व्हिडिओ आहेत ना, ते आपल्या डिपार्टमेंटला येतील, आम्हाला येतील. साहेब आठवडे साहेबांसोबत आला एक्स्ट्रा शॉट. हां,
धन्यवाद
म्हणजे आम्ही एंगेज नाही राहणार. ठीक आहे.
दिवेकर साहेब.
परेड सावधान, एक साथ वंदे मातरम गीत शुरू करेंगे.
वन्दे मातरम्, वन्दे सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्, वन्दे।
शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम् वन्दे मातरम् वन्दे मातरम्.
सलामी जैसे थे. ध्वजगीत शुरू करेंगे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा,
झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
विश्राम. वैभवजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी दादा सपकाळ यांना विनंती करतो की आपण आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना, महाराष्ट्रवासियांना, देशवासियांना आणि जगातील सर्व शोषित, पीडित आणि स्वातंत्र्याशी ज्यांचा नाळ जोडली आहे अशा तमाम नागरिकांना, मानवांना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक सदिच्छा, शुभेच्छा. भारताला स्वातंत्र्य मिळणं ही एक अनन्यसाधारण स्वरूपाची एक बाब होती. क्रांती ही सशस्त्र होते, मात्र भारताची जी क्रांती आहे ही बिना अवजाराची, बिना हत्याराची आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आणि हे स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये ज्यांचं नेतृत्व होतं, कर्तृत्व होतं, तो पक्ष म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, काँग्रेस आणि फक्त काँग्रेस होता. आणि त्याच काँग्रेस पक्षाचे आपण पाईक आणि सदस्य आहोत. ही एक फार मोठी संधी नव्हे तर एक फार मोठा एक व्रत आणि हा फार एक मोठा वारसा आहे. आणि हा वारसा पुढे घेऊन जाण्याचा संकल्प हा दर पंधरा ऑगस्टला आपण करणे. आज आपल्या सगळ्यांना कडून जी शिस्तीची अपेक्षा केली ती यासाठीच की ज्या देशाने स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि तेच स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं जर नीट शिस्तीत उभे ठाकत नसतील, किंबहुना इतर काही गोष्टींकरता पुढे सरसावत असतील, तर आपल्याला कोणालाही काँग्रेस कार्यकर्ता म्हणून घेण्याचा अधिकार किंबहुना नसावा. हे सविनय व्रत जे आपल्या ध्यानात आणून देऊ इच्छितो. आणि ते आणून देण्याचं कारण असं की देशातली बेशिस्त, देशातला गोंधळ हा केवळ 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 काँग्रेसच आपण हा दूर करू शकतो. त्यामुळे काँग्रेस ही व्यक्ती नाही, काँग्रेस हे विशिष्ट एखादं पद नाही, तर काँग्रेस म्हणजे या देशातला सर्वसामान्य माणसांच्या भावना. नवे नव्हे तर राहुल गांधींनी जो आपल्याला काँग्रेसचा नव्याने अर्थ सांगितला आहे की भारताचा डी एन ए आणि काँग्रेसचा डी एन ए एक आहे, आणि हे असताना आपण त्या पातळीवर जाऊन सर्वजण आगामी काळात काम करू, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा संकल्प आपल्याला सगळ्यांना मी प्रांताध्यक्ष या पदाची जबाबदारीचा निर्वाह करणारा एक कार्यकर्ता या नात्यानं मी एवढीच एक अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि शेवटी काल या भाजप सरकारने तेरा ऑगस्टच्या रात्री जागून काढल्या. मंत्रालय त्यांनी उघडं ठेवलं. त्यांना शेतकऱ्यांच्या कल्याणकारी योजना असतील किंवा इतर महाराष्ट्रातले लॉ अँड ऑर्डरचे असणारे प्रश्न असतील किंवा आपत्ती व्यवस्थापनाचा असेल तेव्हा मंत्रालयाला कुलूप असतं. मात्र तेरा तारखे तेरा ऑगस्टची रात्र हे जागून काढली आणि तेरा ऑगस्टच्या रात्री यांनी एक फतवा काढला आणि त्या फतव्यामध्ये सांगितलं की चौदा ऑगस्टला देशाच्या फाळणीच्या अनुषंगानं आपण तो दिवस साजरा करावा व काहीतरी एक वेळा काहीतरी एक शब्द देखील त्यांनी त्या ठिकाणी वापरला आहे. मी त्यांना या ठिकाणी निमित्तानं सांगू इच्छितो की हो, भारत आणि पाकिस्तान ही फाळणी झाली हे ऐतिहासिक सत्य आहे. नुसतं सत्य नव्हे तर एक दुःखद सत्य आहे. आणि गांधी नेहरू जर नसते तर दोनच देश निर्माण झाले नसते तर दोनपेक्षा कितीतरी जास्त सहाशे देश आपल्या देशात निर्माण झाले असते. त्यामुळे गांधी नेहरू होते म्हणून हा भारत कुठेतरी एक संघ राहिला आणि त्यातून एक शोकांतिका भाग म्हणजे पाकिस्तानची निर्मिती झाली. आमचे नेते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सांगितलं की हा नियतीशी केलेला करार आहे आणि नियतीशी केलेल्या करारामध्ये हा देश पुढे कसा जाईल हेही स्वप्नरंजन त्यांनी केलं. आणि फाळणीच्या निमित्तानं जे दहा लाख लोकांचा मृत्यू झाला त्यांचं आम्हाला दुःख आहे आणि मृत्यू कमी करण्यामध्ये, या दंगली थांबवण्यामध्ये आणि लोकांना मदत करण्याकरता आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता काँग्रेस पक्ष होता. मात्र भाजपवाल्यांनो, तुमचा जनसंघ असेल, तुमचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा अजून तुमचं काही जे कटबळ असेल, हे स्वातंत्र्य संग्रामात कुठे होतं? यांनी या निमित्तानं चौदा ऑगस्टच्या निमित्तानं आपले कोणताच माणूस हा रस्त्यावर नव्हता. किंबहुना बेचाळीसच्या चलो जाओ आंदोलनात आपण इंग्रजांचे हस्तक होते. श्यामाप्रसाद मुखर्जी हे खुलेआम तुमच्यासोबत होते. सावरकर हे खुलेआम स्वरूपामध्ये इंग्रजांच्या सैन्याला मदत करत होते. आणि हा पण इतिहास हा चौदा तारखेच्या निमित्तानं दुर्दैवानं कुठेतरी बाहेर येतो. हा उन्हं देणं काढण्याचा विषय नाही आहे. मात्र जी किंमत मोजावी लागली ती किंमत कोणाला मोजावी लागली, कोणाचा बळी गेला, कोणाचे प्राण गेले आणि ते जात असताना इंग्रजांकडून पेन्शन कोणी कोणी घेतली, इंग्रजांचे हस्तक कोण होते, याचंही स्मरण त्या निमित्ताने या ठिकाणी येत. हे दुर्दैवानं ही कडू जरी असली तरी ही एक आठवण याकरता येते की या सगळ्या विचारांना आपल्याला मोठमाती द्यायची आहे. आणि तो विचार पंधरा ऑगस्टच्या दिनाच्या निमित्तानं विषारी विचार, विखारी विचार आणि अमृततुल्य आपल्या संविधानाचा विचार या दोघांमध्ये आपल्याला संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण करण्याचा संकल्प या निमित्तानं आपल्याला हा करायचा आहे. आणि हत्तीने इज्जत गेलेलं सरकार कबुतराकरवी आता अब्रू झाकण्याचा प्रयत्न जो करत आहे तशा घटना आगामी काळात होऊ नये आणि या देशाला स्वातंत्र्य सैनिकांना अभिप्रेत असणारा, संविधानाला अभिप्रेत असणारा महात्मा गांधी, नेहरू नवे नव्हे तर तमाम काँग्रेसच्या एका मांदियाळीला अभिप्रेत असणारा, त्यात सरदार वल्लभभाई पटेल असेल, मौलाना अब्दुल कलाम आझाद असतील, खान अब्दुल गफ्फार खान, शरद गांधी असतील, आणि या सर्वांचं स्मरण स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण करूया. आणि यांचं जे व्रत होतं ते व्रत पुढे घेऊन जाण्याचा आपण संकल्प या निमित्ताने या ठिकाणी करू. आणि आपल्या टिळक भवन या ठिकाणचा दरवर्षीचा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन हे दोन्ही दिवस हे शिस्तीत आणि कुठलाही यामध्ये इतर अभिनिवेश न ठेवता आपण संपन्न करूया, ही सरते शेवटी विनंती वजा सूचना माझ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी करतो. आणि काँग्रेस कार्यकर्ता म्हणजे एक व्रत आहे, त्या व्रताचं ध्यान तुम्ही आम्ही आपण सारेजण कायम ठेवू ही गावी नव्हे तो हा विश्वास या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. सरते शेवटी स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
उलटी उलटी झाली, सरळ करून घ्या. खाली पडली होती ना टोपी, तर उलटी घातली पण नाही, उलटी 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 घातली.
हो, तुम्ही झेंडा हे करून घ्या ना तिकडे, तुम्ही पलीकडे करून घ्या.
हा सरळ.
परेड सावधान. राष्ट्रगान शुरू करेंगे.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलगी तरंगा, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाता, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की
कौमी नारा वंदे विश्राम.
वंदे मातरम.
आपण थांबा तिथे.
सगळ्यांना लाईन करून
नाही नाही लाईन करून
नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
मी या प्रसंगी नेहरू बाल संस्थेच्या काही विद्यार्थीगण बालमंच पदाधिकारी आलेले आहेत, त्यांना काही विमोचन करायचं साहेबांच्या हस्ते, त्यांना विनंती करतो की आपण मंचावर यावं.
बालमंच चला लवकर. चल
बोलणार आहे ना?
नाही गीतच आहे फक्त.
सेंटरला
सरांच्या हातात
चला, तुम्ही एक गीत घ्या, तुमचं गीत त्या लवकर घेऊन.
हा,
हो हो,
सेंटरला सेंटर सेंटरला ताई, सेंटरला या. स्टेजच्या स्टेजच्या
तुम्ही गीत घ्या लवकर.
तुम्ही लवकर गीत घ्या.
सेंटरला या.
मी एक थोडंसं बोलू का, दोन वाक्य फक्त, की हे लॉन्चिंग करतोय म्हणून.
हो वा लवकर वा, दे इकडे दे.
झालं.
त्या इथे कोपऱ्यात उभा राहा तसा तो, तिथे कोपऱ्यात उभा राहा, असा असा त्या कोपऱ्यात. तू पलीकडून जा,
उलट आहे. ए ताई, तुझं उलट आहे बघ, फ्लॅक्स उलट आहे बघ.
तू इकडे ये, इथे तू. हं, या इथे उभा.
लॉन्चिंग करतोय,
तिरपं करा, असं लोकांना दिसलं पाहिजे.
गीत आपल्यासमोर घेतो.
लाईनीत या, लाईनीत उभे राहा.
आम्ही इकडनं म्हणतो, त्या तिकडनं म्हणतो.
हम्म हम्म हम्म
नोकरी असून हा झाला बेकार, नोकरी असून हा झाला बेकार, दारू जुगाराची सवय जाईना.
दे त्यांचा
याला सुखान
याला सुखान राहता येईना, याला सुखान राहता येईना, सुखान राहता येईना.
याला सुखान याला सुखान. पगार होता याला तीस हजार,
पगार होता याला तीस हजार,
नाही बाजारनी कसला हाट.
नाही बाजारी कसला हाट.
अहो तिसऱ्याच दिवशी आला तो उपाशी,
तिसऱ्याच दिवशी हा राहतो उपाशी.
चहाला पैसा राहिना.
याला सुखान राहता येईना, याला सुखान राहता येईना, सुखान राहता येईना.
या याला सुखाना. मोठ्या कलबचा हा जुगारी,
मोठा कलबचा हा जुगारी,
उद्या दोन तीनच कडवे आहे.
छंद रमीचा लागलाय भारी.
छंद रमीचा लागलाय भारी.
अहो जागून रात्री खिशाला कात्री,
जागून रात्री खिशाला कात्री.
याला लाजच कसली वाटना.
याला सुखान राहता येईना, हो याला सुखान राहता येईना.
या सुखान याला मटक्याचा भारी चटका,
याला मटक्याचा भारी चटका,
कधी पंजा येई कधी छक्का.
कधी पंजा येई कधी छक्का.
अहो सट्ट्याचा झटका न मेंढीचा फटका,
सत्याचा झटका न मेंढीचा फटका.
त्याचं डोकंच जाग्यावर राहीना.
याला सुखान राहता येईना, हो याला सुखान राहता येईना.
या झालं जीवन सार बरबाद,
एक द्या.
झालं जीवन सार बरबाद,
बाटलीचा लागला जेवणाद.
हम्म
बाटलीचा लागला जीवनात.
अहो तुम्ही असं नका करू हा नाद नका धरू,
तुम्ही असं नका करू हा नाद नका धरू,
तुम्ही असं नका करू हा नाद नका धरू,
तुम्ही असं नका करू हा नाद नका धरू.
नको करू जीवाची येईना.
याला सुखान राहत येईना, याला सुखान राहत येईना,
याला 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 सुखान राहता येईना.
राहत येईना.
अहो नोकरी असून हा झाला बेकार, नोकरी असून हा झाला बेकार, दारू जुगाराची सवय जाईना.
याला सुखान राहत येईना, याला सुखान राहत येईना, याला सुखान राहत येईना.
याला सुखान याला याला सुखान राहता येईना.
हे प्रकार
या ठिकाणी बर्ड्स नावाच्या कॉपीज आहे, म्हणजे लहान मुलांमध्ये आपण जे विचार पोहोचवतो ते पण आम्ही अध्यक्षांना आणि सेवा दलाच्या अध्यक्षांना पण भेट देतो. धन्यवाद.
करून टाका विसर्जन.
हो सर, नाही, एक मिनिट, पाहुणे गेल्यानंतर लाईन करू, साहेब गेल्यानंतर.
हा,
Thank you, धन्यवाद सर्वांचे आभार.
तुम्ही म्हटलं म्हणजे भाई झालं.
एकदम शॉर्ट आणि स्वीट.
प्रांताध्यक्ष हे लाईनीमुळे सगळं चांगलं झालं.
आणि मी आता मी सव्वीस जानेवारीला धोतरा केलं.
हा
अच्छा, शुभेच्छा.
हा हा
सेवादलाने हलू नका, जागेवरून उभं राहायचंय.
उसी को अभिप्रेत, मगर बदकिस्मती से जो लोग अंग्रेजों के साथ थे और आजादी के आंदोलन के खिलाफ थे, आज उनकी सरकार आजादी का जो सपना कहीं ना कहीं आज नहीं है, तो कभी वो नहीं भूलेगा.